टाळ मृदुंग घेऊन भक्त भजन करण्या मस्त, मंदिरी होनी गोळा, महापुरुषाचे भजन करण्या आज बहरला आनंद मेळा. टाळ मृदुंग घेऊन भक्त हो, टाळ मृदुंग घेऊन भक्त भजन करण्या लोय मस्त, मंदिरी होऊन गोळा, महापुरुषाचे भजन करण्या आज बहरला आनंद मेळा. महापुरुषाचे भजन कर आज बहरला आनंद मेळा.
टाळ मृदुंग घेऊन भक्त हो, टाळ मृदुंग घेऊन भक्त भजन करण्या लोय मस्त, मंदिरी होऊनी गोळा, महापुरुषाचे भजन करण्या आज बहरला आनंद मेळा. महापुरुषाचे भजन करण्या आज बहरला आनंद मेळा.
निसर्गरम्य भोगवे गावी महापुरुषाची छाया,
महापुरुषाची छाया, महापुरुषाची छाया,
निसर्गरम्य भोगवे गावी महापुरुषाची छाया,
महापुरुषाची छाया, महापुरुषाची छाया.
दर्शन घेतो मनोभावे त्यांची पवित्र होई काया,
पवित्र होई काया, पवित्र होई काया,
दर्शन घेतो मनोभावे त्यांची पवित्र होई काया,
पवित्र होई काया, पवित्र होई काया.
प्रेमाचा पान्हा भक्तांना दे हो, प्रेमाचा पान्हा भक्तांना दे जशी माऊली आपुल्या बाळा.
महापुरुषाचे भजन करण्या आज बहरला आनंद मेळा. महापुरुषाचे भजन करण्या आज बहरला आनंद मेळा.
भोगवे गावचे भजन प्रेमी बुवांना देतात दाद,
बुवांना देतात दाद, बुवांना देतात दाद,
भोगवे गावचे भजन प्रेमी बुवांना देतात दाद,
बुवांना देतात दाद, बुवांना देतात दाद.
भजन करुनी भजनी बुवा त्यांचे मन करी समाधान,
मन करी मन करी समाधान.
भजन करुनी भजनी बुवा त्यांचे मन करी समाधान.
मन करी समाधान, मन करी समाधान.
अशीच राहो परंपरा ही हो, अशीच राहो परंपरा ही विनंती महापुरुषाला.
महापुरुषाचे भजन करण्या आज भरला आनंद मेळा. महापुरुषाचे भजन करण्या आज भरला आनंद मेळा. टाळ मृदुंग घेऊनी भक्त हो, टाळ मृदुंग घेऊनी भक्त भजन करण्या आलो या मस्त मंदिरी होऊनी गोळा. महापुरुषाचे भजन करण्या आज भरला आनंद मेळा.
खूप सुंदर, अतिशय अप्रतिम असा गजर बुवा सुरज लोहार आपण सादर केलेला आहे आणि या गजरासाठी आपण चार पॉईंट छत्तीस एवढा वेळ घेतलेला आहे. त्यानंतर आम्ही येतो आहे बुवा अवधूत मेस्त्री आपल्याजवळ. तुम्हाला देखील तीच सूचना आहे, पाच मिनिटाचा गजर राहील आणि जो गजर आपण गाणार आहात तो श्रीदेव महापुरुष किंवा शिवशंकर भोलेनाथ यांच्यावर.